कर्जत खालापूर मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या श्रीराम मूर्तीचा उद्घाटन सोहळा रविवार दिनांक 6 एप्रिल रोजी संध्याकाळी 7 वाजता उल्हास नदीच्या तीरावरील गणेशघाट, दहिवली, कर्जत येथे संपन्न झाला. श्रीराम नवमीचे औचित्य साधून श्रीराम मूर्तीचे लोकार्पण व भव्य दिव्य सोहळा पार पाडण्यात आला. रामभक्तांच्या अस्मितेला उजाळा देणारा ऐतिहासिक आणि स्वाभिमानाचा दिवस ठरला. उल्हास नदीच्या तीरावर प्रभू श्रीराम प्रती अयोध्या साकारली असून त्या ठिकाणी प्रभू श्रीरामांची 30 फूट उंचीची मूर्ती उभारण्यात आली आहे. श्रीराम मूर्तीच्या उद्घाटन आमदार महेंद्र थोरवे यांच्या हस्ते करण्यात आले असून प्रमुख उपस्थिती सुरेश लाड, माजी आमदार तसेच श्री महामंडलेश्वर महाराज यांची लाभली असून अनेक मान्यवरांच्या साक्षीने हा सोहळा पार पाडण्यात आला. यावेळी आमदार महेंद्र थोरवे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. पुन्हा एकदा कर्जतकरांसाठी सुवर्ण अक्षरात लिहून ठेवावा असा हा आजचा दिवस. श्रीरामनवमीच्या दिवशी आजचा हा सुवर्ण सोहळा उपस्थित सर्व रामभक्तांच्या साक्षीने व्यासपीठावर माझे गुरुवर्य कल्याण मठाचे महंतजी आमचे गुरुवर्य चंद्रदेवजी महाराज, सन्माननीय माजी आमदार सुरेश भाऊ लाड, सन्माननीय संत. त्यावेळेस वंदनीय बाळासाहेबांनी अभिमानाने सांगितलं की होय, जरी बाबरी माझ्या तोडण्याचं कारनामा जर माझ्या शिवसैनिकांनी केला असेल तर त्या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हाला आहे, असं सांगणारं रोखठोक व्यक्तिमत्व म्हणजे वंदनीय बाळासाहेब ठाकरे.
आणि याच बाळासाहेबांनी एक इच्छा व्यक्त केलेली होती. हिंदुत्ववादी विचारांचे असणारं हे नेतृत्व नेहमी सांगायचं की एक दिवस या देशाचे पंतप्रधान मला करा, दोन कामं देशासाठी महत्वाची करेल. त्याच्यामधील पहिलं काम म्हणजे अयोध्येमध्ये श्रीराम मंदिर उभारलं जाईल आणि दुसरं काम मध्ये काश्मीरमधील 370 कलम हटवला जाईल. ही दोन कामं महत्वाची मी करीन दाखवेन. परंतु आज बाळासाहेब आपल्यामध्ये, वंदनीय बाळासाहेब ठाकरे आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु आम्हाला सांगायला या ठिकाणी अभिमान वाटतोय की दोन्ही कामे आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी पूर्ण केली. या गोष्टीचा सार्थ अभिमान प्रत्येक आम्हा तुम्हा आम्हा सर्वांना या ठिकाणी आहे. आणि म्हणून त्यांनी नरेंद्रजी मोदी साहेबांनी संपूर्ण भारतीय जनतेला संबोधित करताना 22 जानेवारीच्या सोहळ्यामध्ये त्यांनी सांगितलं, देव ते देश आणि राम ते राष्ट्र ही संकल्पना संपूर्ण देशाला नरेंद्रजी मोदी साहेबांनी आपल्याला दिली. आणि म्हणून आज या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतोय की या देशाला 1947 साली स्वातंत्र्य मिळालं, शरीराने मिळालं ते स्वातंत्र्य होतं, परंतु खऱ्या अर्थाने या देशाला स्वातंत्र्य मिळालं असेल तो 22 जानेवारीचा तो ऐतिहासिक सोहळा अयोध्येमध्ये झाला, जगभराने पाहिला, परंतु त्या सोहळ्याच्या निमित्ताने संपूर्ण भारतीयांना हिंदुत्वाचा आत्मा आपल्याला मिळाला तो श्रीरामांच्या प्रभूंच्या निमित्ताने. आणि आजही या उल्हास नदीच्या तीरावर श्रीरामांची मूर्ती या ठिकाणी उभी राहत आहे. या मूर्तीच्या रूपाने संपूर्ण कर्जतकरांना, दैवलीकरांना, माझ्या सगळ्या या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या रामभक्तांना मी अभिमानाने सांगेल की कर्जतकरांना सुद्धा श्रीरामांच्या रूपाने आपल्याला हिंदुत्वाचा आत्मा या ठिकाणी मिळालेला आहे. आणि हे शिल्प नाहीये तर हा हिंदुत्वाचा विचार आहे. श्रीरामांनी दिलेले विचार आपण साऱ्यांनी आत्मसात केले पाहिजेत. हे विचार घेऊन आपण समाजामध्ये वावरलो पाहिजे. असा राजा या भूतलावर होऊन गेलेला होता. या राजांनी केलेलं कार्य आजही आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण आत्मसात केले तर.